आजी आजोबा, आई वडील यांच्यासोबत राहणे म्हणजे एक शाळाच असते. आज आपण त्यांच्याकडून नवनवीन गोष्टी शिकतो, दृष्टिकोन शिकतो. आज विभक्त कुटुंबांना ही संकल्पना वाढत चालली आहे. मग असा प्रश्न उपस्थित होतो की मुलावरती चांगले संस्कार होतात का? माझे मत असे आहे की कुटुंब छोटे किंवा मोठे यावरती संस्कार अवलंबून नसून घरातील वातावरण कसे आहे यावरती मुलांचे संस्कार असतात. जर आईवडील मुलांना आपल्या वेळ देत असतील, शिस्त देत असतील, प्रेम देत असतील, नक्कीच मुलावरती चांगले संस्कार होतात. पण दोघेही नोकरीच्या असतील, दोघेही मुलांना वेळ देत नसतील, संवाद देत नसतील, तर मुलावरती त्याचे वाईट परिणाम नक्कीच होणार. आज आपण एकत्रित राहतो, एकत्रित राहतो, मोठ्यांचा सहवास मिळतो, परंपरा टिकतात, निर्णय स्वातंत्र्य कमी असते. परंतु विभक्त कुटुंबात निर्णय स्वातंत्र्य मोठ्या प्रमाणात असते. परत एकटेपणाची भावना निर्माण होते. आज आपल्या समाजात अनेक कुटुंब आपल्याला पाहायला मिळतील ज्यांनी विभक्त राहून सुद्धा आपल्या पाल्यांवरती उत्तम संस्कार केले आहेत, कारण त्यांना प्रेम दिलं, शिस्त दिली, सर्व गोष्टी दिल्या. आज कुटुंबात बऱ्याच गोष्टी मुले शिकत असतात. मुलावरती चांगले संस्कार होण्यामध्ये कुटुंबाचा फार मोठा वाटा असतो. संयुक्त कुटुंब असो व विभक्त कुटुंब, कुटुंबात जर शिस्त नसेल तर मुलांना चांगले संस्कार होणारच नाही. आज आपण आपल्या आईवडिलांसोबत राहतो, त्यांच्याकडून सल्लामसलत करतो, म्हणून आजवर आपण टिकलेलो आहोत. नाहीतर पाश्चिमात्य देशासारखे आपले व्हायला वेळ लागणार नाही. मातृदेवो भव. आईला आपल्या संस्कृतीत फार महत्त्वाचे स्थान आहे. आचार्य देवो भव, पितृदेव यांनासुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये फार मोठे स्थान आहे. भारतीय कुटुंब हे संस्कृतीचा वारसा आहे, तसेच ते आधारस्तंभ आहे आणि जीवन विकासाचे संस्कार हे केंद्र आहे. आजी आजोबा असेल, त्यांच्याकडून आपण बऱ्याच काही गोष्टी शिकत असतो. अनुवंशिकरित्या त्यांच्याकडून आज मुले त्या गोष्टीपासून वंचित झालेली दिसतात. संयुक्त कुटुंब असो वा विभक्त कुटुंब, संयुक्त कुटुंबात मी पण होतो, परंतु विभक्त कुटुंबात आपलेपण आपण असे निर्माण झाले. एका कवीने म्हटल्याप्रमाणे की घर असावे घरासारखे, नकोत नुसती नाती. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या नाती. तिथे असावं प्रेम जिव्हाळा, नकोत नुसत्या भिंती. आपल्या घरात घरपण हे घरातील व्यक्तींच्या समाधानावरती अवलंबून असतं. घरात जर आपलेपणा, जिव्हाळा एखाद्या व्यक्तीबद्दल असेल तर मुलावरती चांगले संस्कार होतील. आज आपल्या घरात आपण पाहतो, मुलावरती चांगले संस्कार होण्यामध्ये कुटुंबाचा फार मोठा वाटा असतो. काही मुलावरती आपण बंदी घालणे आवश्यक आहे. जर आपल्या मुलांना आपण वेळोवेळी मोठ्यांचा सन्मान राखणे, वडीलधाऱ्यांचा आदर राखणे, तसेच अनेक गोष्टी लहानपणीच मुलांना शिकवल्या तर त्याची चांगले संस्कार होण्यामध्ये मुलांना चांगले संस्कार होतील. आज आपण पाहतो, आपल्या घरात एक मुल असतो आणि त्याच्यावरती आपले पालक पूर्णपणे केंद्रित होतात आणि केंद्रित होऊन त्याच्यावरती त्याच्यानुसार आपण बदल करण्याचा त्यात प्रयत्न करतात. मग मुलामध्ये नकळत हट्टीपणा, एखाद्या वस्तूबद्दल स्वार्थ किंवा आग्रह निर्माण होतो. आज आपल्या घरात घर आणि शाळा भागीदारीने असणे अत्यंत आवश्यक आहे. मुले ही अनुकरणप्रिय असतात. आपले आईवडील, शिक्षक, तसे भाऊ व मित्र या गोष्टी जे मुले बघत असतात, शिकत असतात, त्यांच्याकडून मुले शिकत असतात. आज आपण शैक्षणिक धोरणानुसार घर आणि शाळा जिथे भागीदारी आहे तिथे उल्लेखनीय अशी श्रेणीमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते. परंतु आज सोशल मीडियाचे जग वाढत आहे. सर्वजण आईवडील असतील, मुले असतील किंवा शिक्षक असतील, आपल्या मोबाईलमध्ये डोके खुपसून बसलेले असतात. वाचन संस्कृतीचा कुठेतरी लोप पावत चालला आहे का, असा प्रश्न समाजामध्ये नेहमी उपस्थित होतो. वाचन संस्कृती मुलामध्ये रुजवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आज शाहू फुले आंबेडकर असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या गोष्टी असतील, त्यांना आपण सांगून त्यांच्यावर चांगले विचारांचे दान केले पाहिजे. एका कवीने म्हटल्याप्रमाणे, उठ बालका तू आता एवढं कर, उठ बालका तू आता एवढं कर, थोरा मोठ्या विचारांचं दान कर, थोरा मोठ्या विचारांचं दान कर. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या उद्दिष्टानुसार आपल्या मुलात उद्दिष्ट वैज्ञानिक दृष्टिकोन असायला हवा. एखाद्या गोष्टीवर चिकित्सक वृत्तीने पाहण्याची वृत्ती असायला हवी. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन, विचार घरात मुलांचे संस्कार हे घराच्या आकारावरती अवलंबून असतात, तर ते घराच्या विचारांच्या उंचीवर अवलंबून असतात. धन्यवाद.